चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शासनाचे धोरण धाब्यावर, वाळू उपशात केला घोटाळा. शिरोळ तालुक्यातील चित्र, स्वस्त वाळू धोरण राहिले कागदावरच. शासनाचे स्वस्तातील वाळू धोरण कागदावरच राहिले आहे. शिरोळ तालुक्यात गाळ व गाळ मिश्रित वाळू उपशाला परवानगी मिळाली होती. शासकीय प्रक्रिया सुरू असतानाच वाळू उपसा करून ती परस्पर विकल्याचा प्रकार पुढे आला आहे. स्वस्तातील वाळू मिळेल या आशेने अनेकांनी घराचे बांधकामे हाती घेतली. मात्र ठेकेदाराच्या मनमानीमुळे शासनाचे स्वस्तातील वाळूचे धोरण बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी या उक्तीप्रमाणे दिसून येत आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समिती व पाटबंधारे विभागाच्या अहवालानुसार पूरस्थिती निर्माण होणाऱ्या शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीपात्रातील गाळ व गाळ मिश्रित वाळू काढण्याकरिता जिल्हा खनिकर्म विभागाने निविदा काढल्यानंतर अर्जुनवाड, गालवाड, कवठे गुलन, शेरशाळ या गावातील सहा ठिकाणी गाळ मिश्रित वाळू उपशाला परवानगी मिळाली. मे महिन्याच्या अखेरीस महसूलकडून ठेकेदारांना कब्जापट्टी देण्याची कारवाई सुरू होती. त्यातच मतमोजणी प्रक्रियेत शिरोळमधील शासकीय यंत्रणा गुंतली असतानाच यांत्रिकी बोटीच्या सहाय्याने बेकायदेशीर वाळू उपसा केला आहे. वास्तविक हरित लवादाच्या आदेशानुसार पाण्याखालील वाळू उपसा करण्यासाठी यांत्रिकी बोटी वापरण्यास निर्बंध आहेत. असे असताना बोटीचा वापर करून उपसा झाला आहे. हरित लवादाने 7 वर्षापूर्वी वाळू उपसा करण्यास बंदी घातली आहे. असे असतानाही नियमबाह्य वाळू उपसा झाला आहे. दरम्यान पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर वाळू उपसा बंदीचे आदेश देण्यात आले आहे. दरम्यान वाळू उपशाच्या चौकशीची मागणी. हरित लवादाच्या आदेशानुसार पाण्याखालील वाळू यांत्रिकी बोटीने काढण्यास निर्बंध असताना शिरोळ तालुक्यात यांत्रिकी बोटीने वाळू उपसा केला आहे. आपत्ती व्यवस्थापन समिती व पाटबंधारे विभागाच्या अहवालानंतर पूर परिस्थिती निर्माण होणाऱ्या ठिकाणी गाळ मिश्रित वाळू उपसा करण्यासाठी शासनाने परवानगी दिली होती. मात्र ठेकेदाराने परस्पर वाळू उपसा करून सुरू केला होता. वाळू उपसा करून बाजारभावाने परस्पर विक्री या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी आंदोलन अंकुशने केली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.